नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यभरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. राज्यात आज सर्वदूर तुफान पावसाचा अंदाज देण्यात आला असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर उर्वरित भागात पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. अरबी समुद्रात उत्तरेन नैऋत्य मोसमी पाऊस पुढे सरकला असून राज्यभरात मान्सून सक्रिय झाला आहे. परिणामी वादळी पावसासह विजांच्या कडकडाटासह तसेच हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस येत्या पाच दिवसात राज्यभरात राहणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर राज्यात कोकणासह मुंबईत येत्या चार ते पाच दिवसांत वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस राहणार असून बहुतांश जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आला आहे. येत्या तीन दिवसात पुण्यासह सातारा जिल्ह्यांमध्येही जोरदार पाऊस असेल. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.